यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता.
आज से अब से आन मेरी, मैं तुमको ना छूने दूंगी. जान को चाहे छलनी कर दो, मान को ना छूने दूंगी. छू के देखो दिल मेरा, तुम्हें दिल में अपने भर लूंगी. पर छेड़ के देखो तुम मुझको, मैं तुमको नहीं छोड़ूंगी. मैं तुमको नहीं छोड़ूंगी. तुमको नहीं छोड़ूंगी. स्कर्टी साड़ी रात दोपहरी, डर डर के नहीं चलूंगी. कैंडल जला के सैंडल दिखा के मर मर के नहीं जलूंगी. कदम मिला के देखो तो मैं साथ में तेरे चल दूंगी. पर छेड़ के देखो तुम मुझको, मैं तुमको नहीं छोड़ूंगी. मैं तुमको नहीं छोड़ूंगी. मैं तुमको नहीं छोड़ूंगी.
We want justice. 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 स्त्रीचा सन्मान. स्त्रीचा सन्मान. स्त्रीचा सन्मान. स्त्रीचा सन्मान. स्त्रीचा सन्मान. आरक्षण नको. आरोपीला शिक्षा. आरोपीला शिक्षा. We want justice. आरोपीला शिक्षा. We want justice. We want आरक्षण नको. We want justice. We want justice. We want justice. We want justice. आरक्षण नको. आरक्षण नको. शिक्षा.
आरोपीला शिक्षा. We want justice. We want justice. We want justice. We want justice.
महिलांवर अत्याचार होणाऱ्या घटनांच्या निषेधार्थ आज जत तालुक्यातील महाविद्यालयातील विद्यार्थिनी, त्याचबरोबर हायस्कूलमधल्या विद्यार्थिनी, नर्सिंगमधल्या, त्याचबरोबर सामाजिक आमच्या भगिनीच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा होण्यासाठी आपण हे आंदोलन हे भर पावसात केलेलं आहे. मी मनापासून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि इथून पुढं या अशा पद्धतीच्या घटना बंद होण्यासाठी जिथं जिथं आम्हाला हाक द्या तिथं आम्ही आपल्या बरोबर आहोत.
अत्याचार करतो. ज्या मुलींना काही समजत नाहीये, त्यांचं वय नाहीये, त्या मुलींच्यावरती अत्याचार होतात. ही निंदनीय आणि घाणेरडी घटना आहे.
तर त्या महिला पत्रकारी पत्रकाराला तो पदाधिकारी म्हणतो सरकारी पक्षातला की तुझ्यावरती बलात्कार झाल्यासारखं तू बातम्या देतेस. ही इथपर्यंत या सरकारी लोकांची मजल जर जात असेल तर आपल्याला विचार करण्याची गरज आहे.
मला माहिती आहे, पण आता खूप काही असे केसेस झाले ज्याला इग्नोर केलं गेलंय, पण आता आपल्याला जस्टिस भेटल्याशिवाय अजिबात इग्नोर करायचं नाहीये आणि अशा आणखी केस होऊ नये म्हणून गर्ल्सने सुद्धा सेल्फ डिफेन्स आणि कॉन्फिडंटली ह्याच्यावरती आवाज उचलायला हवाय. त्यामुळे आपल्याला जस्टिस मिळाल्याशिवाय आपण स्टॉप होणार नाहीये. We want justice! We want justice!
आज आपण आपल्या न्यायासाठी इथं जमलेलो आहोत. सर्वच महिला भगिनींना आणि इथं जमलेल्या सर्वच बंधू भगिनींना मी खरंच आम्हाला महिलांसाठी आज आपण भारत स्वतंत्र आहोत असं म्हणतोय, पण भारत स्वतंत्र खऱ्या दृष्टीने झालाय का?
कोलकाता येथे घडलेल्या एक डॉक्टर स्त्री बरोबर रेप करण्यात आला. आता त्या तिच्याबरोबर करण्यात आला, तिनं त्याचा शिकार झाला. दुसऱ्या वेळेला आपण आपल्या कोणाचे कुठले एक शिकार होऊ नये, ते होऊन सुद्धा बदलापूर येथे छोट्याशा अगदी छोट्याशा मुलीवरती बलात्कार करण्यात आला. असं असं कुठेच होऊ नये म्हणून आपल्या आपल्याला किती काही बलात्कार झाले पण आपल्याला कुठे जस्टिस मिळालं नाही. त्याबद्दल आपण आहे ना ते जो रेपिस्ट आहे त्याच्या त्याला फाशी मिळालीच पाहिजे. असं हे करून आपल्याला जस्टिस पाहिजेच म्हणजे पाहिजे.
आज जशी आपण पावसात चौकात रॅली काढली आहे तशी चौकात दिल्लीच्या किंवा मुंबईच्या चौकात हजारो लोकांच्या समोर जेव्हा टीव्हीचे सगळे कॅमेरे सगळे चॅनल्स बघतात आहे आणि ती शिक्षा दाखवल्या गेली पाहिजे. कारण काय होतंय, नुसतं एक आठ दिवस पंधरा दिवस फार तर फार महिनाभर आपण हे असं करतो, याच्याने काय होतं, फक्त थोड्याशा भावना जागृत होतात, पण ऍक्शन काही होत नाही. ऍक्शन झाली पाहिजे, पुढे अशी निर्भया तयार झाली नाही पाहिजे. असं वातावरण पाहिजे की प्रत्येक स्त्रीला सुरक्षा मिळाली.
कारण अशा गोष्टी या स्वतंत्र भारतात घडतात, मला तरी विश्वास बसत नाहीये. आणि मला हा प्रश्न करायचा आहे की खरंच आजची महिला सुरक्षित आहे का? आणि आमच्यासारख्या मुलींनी स्वप्न तर बघायची का, आणि बघितली तर ती पूर्ण कशी होतील, असा मला प्रश्नच पडतो. माझी बहीण जी कोलकाता येथे एका हॉस्पिटलमध्ये काम करत होती, तिनं स्वप्न पाहिलेलं की मी गोल्ड मेडलिस्ट होईल आणि डॉक्टर बनून दुसऱ्यांचे जीव वाचवणार, पण तिच्या जीवाची काळजी कोण करणार आणि तिची संरक्षण सुरक्षा कोण बघणार, हाच प्रश्न आहे सर्वांना. आणि मी विनंती करते की हा सर ही जी घटना झाली आहे त्या घटनेला तुम्ही असं दोन दिवसांसाठी घेऊन तिला नंतर सोडून देऊ नका. तर हा मुद्दा आज गेलाच पाहिजे शेवटपर्यंत आणि आपल्याला न्याय हा मिळालाच पाहिजे. We want justice. मला पण इथे पुढे करिअर करायचंय, त्यामुळं मी म्हणते की हा जो गुन्हा झालेला आहे त्याला फाशीची शिक्षा ही मिळालीच पाहिजे, कारण असल्या लोकांना इथे जगण्याचं स्थान नाहीये. असं
शकत नाही. फाशी ही झालीच पाहिजे. आता खरं तर आपल्या गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा असं मला वाटते, कारण गृहमंत्र्यांचं लक्ष पोलीस खात्याकडे नाही आहे. गृहमंत्र्यांना नुसतं जुळवाजुळवी काम सुरू आहे. त्यांनी गृहमंत्र्यांनी खरंच आज राजीनामा देऊन घरात बसावा, कारण अशा लहान मुलींच्यावर मुला आपल्या मुलींच्यावर असं जर अन्याय होत असेल तर तुम्ही गृहमंत्री असून काय करायचं?
आज कोलकाता शहरामध्ये जी घटना घडली आहे ती खूप वाईट घटना घडलेली आहे. आपली मुलगी सुरक्षित नाही हे आपल्या म्हणजे प्रत्येक आईला जाणवतं. त्यासाठी सरकारकडे एकच विनंती आहे की दुसरी योजना काढण्यापेक्षा महिलांना आणि मुलींना संरक्षण द्या, असं मी त्यांच्याकडे प्रार्थना करते, विनंती करते.
आज कोलकाता येथे एका डॉक्टरवर बलात्काराची घटना घडली आहे. अगदी फार निंदनीय घटना आहे, पण याही उलट मला असं सांगायचं की एक डॉक्टरच नाही तर आपल्या देशातली सर्व महिला ही असुरक्षित वाटत आहे. आज सर्व मुली हे असुरक्षित वाटत आहेत. कुठलीही घटना घडतीये पण त्याच्यावर पडदा टाकला जातोय. तर सरकारने यावेळेस बेटी बचाव बेटी पढाव, लेक लाडकी बहीण अशा योजना करण्यापेक्षा महिलांना संरक्षणासाठी त्यांना काय संरक्षण कसं देता येईल त्याच्यावर सरकारने विचार करावा अशी मी सरकारला विनंती करते. आणि दुसरी गोष्ट, अशा घटना घडत असतील तर त्या आरोपीला पाठीशी न घालता त्याला चौकात उभारून फाशीची शिक्षा द्यावी की जेणेकरून परत असा कुणीही गुन्हा करू नये किंवा कोणीही वर तोड करून कोणी.
We want justice. We want
बघा, भर पावसात आपण इथं उभा राहून आपल्या आपल्यासाठी म्हणजे स्वतःसाठीच म्हणलं जाते, त्या ठिकाणी आपण असू किंवा आपल्या त्या ठिकाणी आपली आई बहीण असेल तर आपण त्या सर्वांसाठी आपण आज न्याय मिळवायला इथं रस्त्यावर उतरलोय. भर पावसात आपण थांबलोय म्हणजे किती गरज आहे ह्याने शासनाने खरंच ह्याची दखल घ्यावी मला असं वाटतंय. आपल्या ह्या रॅलीसाठी सर्वांनी आपले भाऊ सगळे आपले दादा आपले जागर फाउंडेशनचे दादा सगळ्यांनी आपल्याला मदत केली, त्यांचे सर्वांचे खराचे खरे धन्यवाद. आपण ही चिंगारी पेटलेली मिटवायची नाही. कार्यक्रम संपला म्हणजे चिंगारी संपली असं नाहीये, चिंगारी ती धगधगती मनात ठेवायचीच आहे. जोपर्यंत त्या नराधमाला फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आपली ती चिंगारी मनात ठेवायची आहे. आणि अशीच एक रॅली फाशीची शिक्षा झाल्यावर आपण धन्यवाद म्हणून आपल्या शासनाला आपण देण्यासाठी रॅली काढायची आहे.
दोन हजार बारा मध्ये झालेल्या निर्भयासोबत जे झाले त्या दोन हजार चोवीस मध्ये परत झाले, परत एका डॉक्टर सोबत झाले, शाळेला गेलेल्या चार मुलीच्या चार वर्षाच्या मुलीवरती झालेलं आहे. आज आम्ही रॅली करताना आम्हाला कळालं की कोल्हापूरमध्ये पण ही गोष्ट परत झालेली आहे दहा वर्षाच्या मुलीवरती. हे गोष्ट थांबणार नाही. स्वतःच श्रीकृष्ण बनायला शिका, स्वतःचं संरक्षण करा. आणि आज एका मुलीवरती झाले तर आपण कोलकातामध्ये झालेल्या मुलीसाठी आपण इथं लढतोय. न्याय न्याय मिळायला बारा वर्षाची आपल्याला बारा वर्ष थांबायची नाही आणि आपण लगेच न्याय मिळवून द्यायचा असं आपण कोर्टपर्यंत आपली आवाज गेलेली पाहिजे. आपण सध्या आपल्यासाठी लढतोय, आपल्या हक्कासाठी लढतोय, आपल्या न्यायासाठी लढतोय, एवढं लक्षात ठेवलं पाहिजे.
तर नमस्कार, तुम्हा सर्वांना आरजीकर मेडिकल कॉलेज कोलकाता व बदलापूर इथे झालेल्या केस बद्दल नक्की माहिती असेल. तर आज ही एकच केस नाहीये, असे भरपूर केस आहेत. म्हणजे murder mysteries, rape cases, acid attack असे भरपूर केस आपल्या भारतात घडत आहेत. मला एक एकदा प्रश्न पडतो की हाच तो भारत देश आहे का ज्याच्यासाठी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी आपल्या तेविसाव्या वर्षी फाशी दिली. राणी लक्ष्मीबाई सारख्या क्रांतिगुरूने क्रांती घडवण्यासाठी खूप झिजलं, किंवा छत्रपती शिवरायांनी आई भगिनींच्या रूपात सर्व महिला भगिनींना पाहून हिरकणी बुरुज अशा सारख्या मॉन्युमेंटला स्त्रियांचं नाव दिलेलं आहे. आपण म्हणतो भारत स्वतंत्र झाला, पण खरंच भारत स्वतंत्र झालेला आहे का? नाही. भारत हा देश स्वतंत्र झालेला आहे, पण भारताची भारत माता स्वतंत्र झालेली नाही. कारण ज्या देशाला आपण भारत माता म्हणतो, ज्या देशाला आपण मातेची उपमा देतो, त्याच देशात आज माता आणि भगिनी सुरक्षित नाहीयेत. त्याच देशात आज मुलींवरती विविध अत्याचार होत आहेत. त्याच देशात आज मुलींना बाहेर फिरतानाही हजार वेळा विचार करायला लागतो. म्हणून आज आपला भारत देश खरंच सुरक्षित नाही आहे. तर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आज जी चिंगारी पूर्ण भारतात पेटली आहे त्याला वनवा म्हणूनच राहू. ही केस जी कोर्टात गेलेली आहे तिला फाशीची शिक्षा देऊनच राहू व आपण सर्वांनी एकत्र येऊन खांद्याला खांदा लावून त्या मोमिता व त्या दोन चिमुकलीच्या व अशा बऱ्याच आई आई वडिलांना खांदा द्यायचा आहे. एक खंबीर आणि एक कणखर असा खांदा द्यायचा आहे. आपण त्या सर्वांना न्याय मिळवून देण्यास मदत करायचं आहे. धन्यवाद.
यांनी आपल्या रॅलीला पाठिंबा दिलाय, त्यांचे मनापासून धन्यवाद. मराठा सेवा संघ यांचाही आपला पाठिंबा मिळाला, यांचेही धन्यवाद. उमेद सेवाभावी संस्था यांचा पाठिंबा आपल्याला मिळालाय, यांचेही धन्यवाद. सावित्री फुले बाई गट ह्यांचाही आपल्याला पाठिंबा मिळालाय, ह्यांचेही धन्यवाद. आणि जागर फाउंडेशन ह्यांचाही आपल्याला पाठिंबा मिळालाय, ह्यांच्यावरही मनापासून धन्यवाद. हिरकणी सेवा सेविका गट यांचाही आपल्याला ह्या पाठिंबा मिळाला रॅलीला, ह्यांच्याही मनापासून धन्यवाद. महाविद्यालयाच्या मुली, नर्सिंग कॉलेजच्या मुली, बी एम एस कॉलेजच्या मुली आणि आपले पत्रकार बंधू यांच्याही मनापासून धन्यवाद. यांची आपल्याला साथ कायम लागते, यांच्याही मनापासून अगदी धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव श्रावणी गिरीश पट्टणशेट्टी आहे. तर आज आपण पाहत आहात की इथे सर्व महिला अ, एकत्र झालेल्या आहेत. हे आरजीकर कॉलेजमध्ये घडलेल्या रेप केस किंवा बदलापूरमध्ये छोट्या मुलीवर घडलेल्या रेप केस बद्दल हा आंदोलन आहे. हा हा सर्वांनी एकत्र येऊन हा आंदोलन अ, आयोजित केलेला आहे. तर आम्हा सर्वांची इतकीच मागणी आहे की त्या आरोपींना, त्या नराधमांना, त्या क्रूर व्यक्तींना, त्या राक्षस राक्षसांना कठोरातली कठोर शिक्षा झालीच पाहिजे. त्यांना फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. We want justice, we want justice, we want.
जिसे अब से आन मेरी मैं तुमको ना छूने दूंगी, जान को चाहे छलनी कर दो मान को ना छूने दूंगी। छू के देखो दिल मेरा, तुम्हें दिल में अपने भर लूंगी, पर छेड़ के देखो तुम मुझको, मैं तुमको नहीं छोड़ूंगी। हे, मैं तुमको नहीं छोड़ूंगी।